नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरातील एकता सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजमत खान यांच्या वतीने परभणी शहरातील दर्गा रोड येथील अली गार्डन फंक्शन हॉल येथे मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्णांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमामध्ये एकता सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजमत खान, दंतरोग डॉक्टर शेख शजी, परभणी आज तक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सय्यद अखिल, शेख मुस्तफा आदींची उपस्थिती होती.
बड़ी खुशी की बात है कि हमारे अजमत भाई हमेशा जो सोशल एक्टिविटीज़ में आगे आगे रहते हैं, इन्होंने आज मुझे इनवाइट किया डेंटल कैंप के लिए। मैं इनका बहुत बहुत शुक्रगुज़ार हूँ और आइंदा भी इन्हों जब भी आवाज़ देंगे ऐसी कौम की खिदमत के लिए, गर्ज़मंद पेशेंट की खिदमत के लिए, ज़रूरतमंदों के लिए, मैं इंशाअल्लाह हमेशा इनके साथ रहूँ।
आज तेईस तारीख और आदरणीय अजीत दादा जी का जन्मदिन बाईस तारीख से शुरू हुआ था। आज तेईस तारीख है, आज दूसरा दिन। कल हमने आंखों का कैंप लिया जिसमें अच्छा रिस्पांस मिला। आज दांतों का भी कैंप लिया अली अली गार्डन में, आज दांतों का था तो अली गार्डन के अंदर भी अच्छा रिस्पांस मिला। डॉक्टर सजी, शेख सजी जो अपना कॉर्नर पे उनके डॉक्टर है, उनका क्लिनिक है, उन्होंने अपने को वक्त दिया हमारे को यहाँ पर। और तवक न्यू तवक्कल हॉस्पिटल या न्यू तवक्कल मेडिकल उनके तरफ दरगाह रोड, उनके तरफ से पूरे गोलियों का इंतज़ाम उन्होंने उनकी तरफ से किया। और गोलियां भी बहुत मतलब कीमती कीमती जो गोलियां लिख के दिए थे डॉक्टर ने, वो गोलियों का उन्होंने इंतज़ाम उनके तरफ से खुद की तरफ से दिया। और मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ दोनों का भी, डॉक्टर शेख सर का भी और तवक्कल मेडिकल वालों का भी। न्यू तवक्कल मेडिकल है जो दरगाह रोड पे है, वहाँ पर कभी भी जाइए आपको सेवा में वो बेचारे हमेशा गरीबों को मदद करते हैं, हमेशा करते रहेंगे। हमारा मकसद ये है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी परभणी शहर और अल्पसंख्यक विभाग राष्ट्रवादी कांग्रेस प्रदेश दोनों की तरफ से ये प्रोग्राम लिया जा रहा है। और कल वृक्षारोपण रहेगा एकता गार्डन में। और उसके बाद जो तो आधार कार्ड अपने इलेक्शन कार्ड जो बनाने के रहे हुए रुके हुए जिसके, वो उसके लिए बहुत परेशानी होती है, तो इसलिए हमने उसका भी एक प्रोग्राम हफ्ते के दिन रखा है। और बाकी सत्ताईस तारीख को डॉक्टर खलील साहब के मार्गदर्शन में उनके एम्स हॉस्पिटल की तरफ से एक बहुत बड़ा कैंप हमने जमजम कॉलोनी में रखा है।
स्कूल के अंदर वहाँ के। तो मैं यही कहूँगा कि आप लोगों से अपील करूँगा कि ज़्यादा से ज़्यादा इसका फ़ायदा उठाए और एक स्वयं रोज़गार भी मिला हुआ रखा हुआ है। और मेन मकसद हमारा ये है कि कौम की खिदमत करना, हमारा मकसद राजकारण नहीं करना है, हमारा मकसद है कौम की खिदमत करना। अस्सी टक्के समाजकारण, बीस टक्के राजकारण जैसा राष्ट्रवादी की भूमिका है अजीत दादाजी की और प्रताप भैया देशमुख जी की और राजेश उटेकर जी की और आमदार विक्रम काळे जी और इद्रिस नायकवाड़े और हमारे अल्पसंख्यक आयोग के सदस्य वसीम बुरहान और मौलाना आर्थिक विकास मंडल के सदस्य हमारे सलीम सारंग जी, जो सलीम सारंग जी ने एजुकेशन के लिए जहाँ भी ज़रूरत पड़ेगी एजुकेशन लोन के लिए तो डायरेक्ट हमसे संपर्क कीजिए। हम सलीम सारंग जी साहब मौलाना आज़ाद आर्थिक विकास मंडल के मेंबर है और राष्ट्रवादी के महाराष्ट्र के भी उपाध्यक्ष है फादर कमेटी के, तो हम उनके जरिए से आपका बिल्कुल एजुकेशन के लिए मदद करने के लिए तैयार है। मैं ज़्यादा ये नहीं करते हुए आप लोगों का, आप लोग आज तक चैनल पे जो बार बार हमारे को सपोर्ट कर रहे हैं, आज तक चैनल का मैं अखिल सर का शुक्रिया अदा करता हूँ। आज हमारी पूरी टीम का स्वागत ये करता हूँ। हमारे साथ मुस्तफ़ा भाई, तौफीक भाई जो बहुत मेहनत कर रहे हैं इस प्रोग्राम के लिए, सक्सेस कर रहे हैं, मैं उन सबका शुक्रिया अदा करता हूँ और शुक्रिया।
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात आठवडी बाजारमध्ये जनावरे विकण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांकडून कोणताही व्यापारी जनावरे खरेदी करत नसल्यामुळे शेतकऱ्यावर आर्थिक संकट आले आहे. पाहूया शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे.
सांगा ना. जनावर आणले, काचे काम खता बियाचे, ते दुखासुखाचे. तुम्ही गाई बंद केल्या हे मान्य आहे, गाई बंद करा तुम्ही, गायाचं काय नाही, गायाला जे आणील गाय त्याला शिक्षा द्या. मात्र बैलाला, म्हशीला, आल्याला, बांधाट म्हशी त्या काय करावं सांगा ना तुम्ही. हा, बाकीचे जनावर ते कोण सांभाळणार आहे? तुम्ही स्वतःचे मायबाप अनाथ आश्रम मध्ये असो पाठीवर टाकायले तुम्ही नेऊ नेऊ, हा स्वतःचे, आणि गायला ढोराला कसं तुम्ही हे करायले? हा, गाई बंद करा तुम्ही, मायबाप सांभाळून होईल तुमच्या नाही बजरंगाचे पोरानं मायबाप टाकायले अनाथ आश्रम मध्ये, आणि तुम्ही बैलाला बंदी आणायले, अडवायले आमच्या गाड्या शेतकऱ्याच्या, हे करायले परेशान, म्हशीचे बहुत अडवायले, हल्ले ते काय करणार आहेत? हा, हल्ले बी परेशान करायले समजे लोक, जिथं तिथं बिंड्रिया पोलीसवाले, हे बजरंगदलचे लोक, हे ते परेशान करून सोडले, सांगून फायदा नाही. आता हे बैल आणलेत माया, आता किती दिवस, काल रविवारी दोन हजार भाडं, आज सहा हजार भाडं, काय करू? इतक्या आहे माझी की सांगू नका, भलती परेशानी आहे.
मुंजाप्पा विठ्ठलराव वीर, सेलू, तालुका वसमत. मी वसमतच्या बाजारामध्ये आहे. बाजारामध्ये जे जनावर बाजारापर्यंत आणण्यासाठी वाहन पिकअप करतो, पिकअप वाहनाला कोणते तरी दोन चार तुकार पोरं उभे करायला तर दे पैसे.
याच्यासाठी कुरेशी समाजानं बंद केलं. कुरेशी समाजानं बंद केल्यामुळं बाकीच्या जनावर, भाकड जनावर कोणी घेईना झाले. उदाहरण हाले, भाकड म्हशी. तर आता अडचण आली. आता बाजारामध्ये कोणी घेणं गेल्यामुळे दोन दोन तीन तीन हजार रुपये दररोज जाते वेळेस भाडं, येते वेळेस भाडं, याच्यामुळे व्यापारी शेतकरी वर्ग अडचणीत आला. याची शासनानं जर अशी दखल घ्यावी. आणि स्वतंत्र भारतात जो असून तुम्हाला सांगतो, हुकुमशाहीसारखं काम झालं. दोन चार पोरं जमायचे, लुटपाट करायची, पिकअप वाल्याची, म्हणजे धंदा काय झाला? या स्वातंत्र्याला अर्थ काय झाला मला सांगा तुम्ही. बरोबर आहे का? हा, पोलीसवाल्याला तुम्हाला सांगतो इथं तकलीफ कमी झाली, पण जास्त तकलीफ झाली या पोरायची. कारण हे पोरं तुम्हाला सांगतो घरून कोणी पैसे देणार, दोन चार जमा झाले, कोणचा पिकअपवाला बिचारा धरलं का? पिकअपवाल्याची लुटपाट, व्यापाऱ्याची लुटपाट, हे धंदे झाले का? स्वतंत्र अर्थ काय मला सांगा. तुमची मागणी आहे की पोलीसवाल्यांना गाय असली तर थांबू शकतात, पण इतर कोणाला अधिकार असा देऊ नये शासनानं, गव्हर्नमेंटने याचा विचार करावा की पोलीसवाले कशासाठी येतात? संरक्षणासाठी. हे बाकी या पोराकडे काय अधिकार आहे थांबवण्याचा आणि हे करण्याचा? मला सांगा ना तुम्ही. चूक आहे व्हायली की नाही व्हायली? असं हे हे केलं म्हणजे हे गुंडेगर्दी झाल्यासारखी झाली का? कोणता तरी पक्ष उभा करायचा, काहीतरी हे करायचं ना, त्याच्या नावाखाली दहा हजार, पाच हजार, वीस हजार काढायचे ना धाब्यावर खर्च करायचे, धंदे हे झाले.
बाजार खरेदी विक्री बंद असल्यामुळं तेवढा का पावर राहिला नाही बाजारामध्ये. आता भाकडे जनावर हे ते लोक घेईनात भाकडे जनावर, पुन्हा बैलाच्या बदल्यावर आलेले बैल वगैरे कोणी घेईना. आता कुरेशी समाज म्हणा, मोठे व्यापारी म्हणा, बाहेरून येणारे व्यापारी बंद झाले. शासनाने काहीच नाही, पूर्ववत वाहतूक सुरळीत ठेव, पहिली जशी चालू होती तशी बाहेरचे व्यापारी यावं, एवढीच विनंती आहे शासनाला.
खाली ढोर आहे, हे गाभण ढोर आहेत, हे बी धरून याला पैसे घ्यायचे आमच्यापासून, हे गलत व्हायले, अन्याय करायले ते. तुम्ही सरकार, आमची सरकारला कळकळ विनंती आहे की सरकारने या गोष्टीवर ऑब्जेक्शन घ्यावं. काऊन तो बाजार ठप पडलेले आहेत. नांदेडचा बाजार ठप होता, आज वसमतचा बाजार ठप आहे. बाजारात काहीच नाही, गिऱ्हाईक नाही, माणूस नाही, घेणार घेणार सट्टबट्ट केल्याशिवाय व्यापार होत नाही बाजारात.
तातडीने लक्ष द्या तुम्ही जरा, हे सगळ्यावर परिणाम यायला, शेतकऱ्यावर सुद्धा परिणाम यायला येतात.
तकलीफ झाली हे कुठे लाखो रुपयाचे माल धरायले कुठे बी, शेतकऱ्यांना करायला काय पाहिजे? गेलं की प जनावर तिकडं, पैसे तिकडं, हे याची दादागिरी जास्त व्हायची. हे तुमचं बजरंग दल ते कोणतं निघालंय, हे यांना लई माणसा पब्लिकवर यांना अत्याचार केले, त्यांना थोडं बंद करण्याचं आमची तातडीची विनंती आहे. सरकारला हात जोडून विनंती आहे आमची की बस एवढं.
हो, असं म्हणणं आहे की गाईला बंदी करावं, बैलाला करू नाही, गाड्या कुठं धरू नाही. काय आहे ते खटकाचे ज्या गाई खटकाला गा- जातात त्या बंद करावं, बाजार बंद करू नाही. चांगले ढोरं शेतकऱ्याला अडचण चली विकायला यायला, गाड्या ह्या धरू नाही, जे माल आहे खटकाचा ते धरावं.
होते किंवा म्हशी विक्रीला येत होत्या त्या आज पूर्णतः त्याला गिराईक नसल्यामुळं विशेष करून कुरेशी खाटीक समाजानं हा व्यापार बंद केल्यामुळं आज इथं शेतकऱ्यांना त्या विकताना गिराईक समोर नाही आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी वाहनामध्ये ही जनावरं घालून इथं आणलेली त्यांना भाडं परत नेण्याचं जे शेतकऱ्यांना द्यावं लागलं. दोन हजार चौदा सालापासून हा महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदीचा कायदा आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये वाहतूक करणारे लोक असतील, त्याचे व्यापार करणारे असतील, खाटीक समाजाचे लोक असतील, अजून महाराष्ट्रामध्ये बैल कापताना किंवा गाय कापताना एकही गुन्हा घडलेला नाही. जे सगळे गुन्हे दाखल झालेले ते वाहतूक करताना ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्ट या कायद्याअंतर्गत हे गुन्हे दाखल झालेले. आणि यामधून मग महाराष्ट्र सरकारनं जे गोरक्षक नेमलेले बजरंग दलाचे लोक असतील, तुमचे आर एस एसचे असतील, विश्व हिंदू परिषदेचे असतील, जे हिंदुत्वाचा ठेका घेतलेले त्या हरामखोरांना मला विचारायचं आहे की आम्ही आज आम्हाला फवारणीचं काम आहे, आज आमच्यासमोर लेकरांची फीस भरायची आहे, आज आम्हाला दवाखान्याचं काम पडलं आहे, आम्ही जे हे पशुधन आमचं होतं की पशुधन म्हणजे ज्यावेळेस का बिरडं फोडलं जातं आहे जनावराचं, तर आमचे पारंपरिक खाटीक जे होते ते आम्हाला आमच्या आजोबा पंजोबापासून ते पैसे शेतकऱ्याच्या घरी येऊन देत होते. आज अशी परिस्थिती इथं की येऊन द्यायचं तर नाही, आम्ही माल बाजारात आणल्याच्या नंतर सुद्धा कुणी इथं विचारायला तयार नाही. ज्यांचे आमचे पिढीजात ज्यांचे संबंध होते ते पण आम्हाला बोलायला तयार नाहीत, कारण त्यांच्या वाहनवाल्यावर म्हणा, जनावरं भरणाऱ्यावर म्हणा, यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला लागलेत. म्हणून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतलेला आहे. ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. माझा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि मंत्रिमंडळामध्ये काम करणारे सगळे जे काही आमदार आहेत, बाकीचे विधानसभेचे, विधान परिषदेचे आमदार आहेत, यांना माझं विनंती आहे की खाटीक समाज हा बैल कापणारा जो कापणार आहे त्याला काही शिळी कापायला अवघड नाही, जो बैल कापणार आहे त्याला मेंढी कापणं अवघड नाही, शिळी कापणार आहे त्याला कोंबड्या कापणं अवघड नाही, किंवा इतर कोणताही प्राणी कुत्रे मांजरं कापतील ते त्यांचा कसाही प्रपंच होईल. पण ज्या शेतकऱ्यांनी जनावरावर ज्यांची उपजीविका आहे, गाय म्हैस हे दुभते जनावरं, त्याचा दुभता काळ संपल्याच्या नंतर जे भाकड जनावरं तयार होतात त्या जनावरांना कसं सांभाळायचं याबद्दलचा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारण्याची आज गरज आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या व्यवसायामधल्या पन्नास हजार कमीत कमी हे व्यावसायिकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि हे गुन्हे दाखल झाल्यामुळं आज आमच्यावर शेतकऱ्यावर ही वेळ आलेली की आमच्या मालाला गिराईक राहिलेलं नाही. जर का देवेंद्र फडणवीसांनी हे जर का गंभीरपणे जर का नाही घेतलं तर उद्याच्या बाजारामध्ये आम्हाला हे बाजारात आणण्याच्या ऐवजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स- समोर नेऊन हे जनावरं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडावे लागतील. भाकड जनावरं सांभाळताना ज्या हे जे हिंदुत्वाचा ठेका घेतलेले जे हरामखोर आहेत यांनी मायबाप त्यांचे सांभाळायला वृद्धाश्रमामध्ये पाठवलेत, त्यांच्याजवळ नाहीत. इथं मी अनेक जिल्हाधिकारी असतील, मोठे अधिकारी असतील, हे जे कायदा राबवाय.
आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. Jai Hind.